शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि दासबोध नको, जिजाऊ ब्रिगेडची मागणी. महाराष्ट्र शासनाच्या शाळांमध्ये मनुस्मृती आणि रामदास स्वामींच्या दासबोध या ग्रंथातील श्लोकांचा समावेश करण्यात आल्याची बातमी महाराष्ट्रभर पसरली आहे. यामुळे खळबळ उडाली असून सरकारने आमच्या मागणीचा ताबडतोब विचार करून अभ्यासक्रमातून मनुस्मृती आणि दासबोध ताबडतोब हटवावे, अन्यथा जिजाऊ ब्रिगेडला शिक्षण विभागावर मोर्चा नेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभे करावे लागेल, असे तहसीलदार सिंदखेड राजा यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेंद्र ठोसरे, सिंदखेड राजा. की आपल्या अभ्यासक्रमामध्ये <clears throat> Ramdas स्वामींचे मनाचे श्लोक तसंच जो मनुस्मृती नावाचा ग्रंथ बाबासाहेबांनी त्याचं दहन केलं, तो वाईट म्हणून त्याचा धिक्कार केला, त्या मनुस्मृतीतील काही श्लोक आपल्या अभ्यासक्रमामध्ये मुद्दामहून खोडसाळपणे इन्क्लूड करून त्याचा अंतर्भाव करून त्याचा वाईट परिणाम किंवा त्याचे दूरगामी परिणाम येणाऱ्या पुढच्या पिढीवर व्हावेत, पुढच्या पिढीला अशा पद्धतीने कुठेतरी भरकटवण्यासाठी किंवा चुकीचा इतिहास त्यांच्या डोक्यामध्ये पुन्हा एकदा नव्यानं बिंबवण्यासाठी हा असा अश्लाघ्य प्रकार महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आलेला आहे. आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब सिंदखेड राजा यांना एक निवेदन दिलेले आहे. जे निवेदन आम्ही महाराष्ट्र शासन म्हणजेच मुख्यमंत्र्यापर्यंत पोच पोहोचवता येईल त्या दृष्टीने आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचा या निमित्तानं धिक्कार करतो, निषेध नोंदवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ. मी ॲडव्होकेट उर्मिला अतुल हाडे, जिल्हा अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड दक्षिण. महाराष्ट्र शासनाने शाळामध्ये मनुस्मृती आणि रामदास स्वामी यांचे दासबोध या ग्रंथातील श्लोकांचा समावेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय मराठा सेवा संघ व जिजाऊ ब्रिगेड व इतर तेहतीस कक्षांना मान्य नाही. याकरिता आम्ही आज जिजाऊ ब्रिगेडतर्फे तहसील कार्यालयामध्ये तहसील तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. मनुस्मृती हा बहुजन समाजाचा अधिकार नाकारणारा व स्त्रियांना, बहुजन समाजातील स्त्रियांना हीन समजणारा ग्रंथ आहे. सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक कार्यामध्येही या ग्रंथाच्या आधारे विरोध करण्यात आलेला आहे. याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडा रायगडावरती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेऊन रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच महाडच्या महाडला मनुस्मृतीचे जाहीरपणे दहन केलेले आहे. या ग्रंथाचे जाहीरपणे दहन झालेले असताना याची पुनरावृत्ती का करायची? महाराष्ट्र शासनाला याची पुनरावृत्ती करून काय करायचे आहे? दासबोध या ग्रंथामध्ये गुरुचरण या श्लोकामध्ये बहुजन समाजातील पुरुषांना शिक्षक होण्याचा अधिकार नाही आहे, ब्राह्मण समाजातील व्यक्तींना शिक्षक होता येते असे स्पष्टपणे सांगितले असताना हे ग्रंथ आपल्या शालेय विद्यार्थ्यांना का म्हणून अभ्यासायचे? या व्यतिरिक्त त्यांना भारतीय संविधान शिकवलं गेलं पाहिजे. तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून असलेले पाठ्य पाठ्यक्रम त्यांना दिला गेला पाहिजे. विद्यार्थ्यांना जातीय विषमता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असे आम्ही समजतो. त्यांनी जर या दोन्ही विषयाला जर नाही हटवले तर आम्ही जिजाऊ ब्रिगेड याचा प्रखरपणे वि प्रखरपणे विरोध करू आणि पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू. जय जिजाऊ.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, महासचिव संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणित. आज आपण दोन तीन दिवसापूर्वी बघितलं की राज्य शासनाने असा एक अभ्यासक्रमामध्ये काही बदल केलेला आहे. तिसरी ते बारावीपर्यंतचा संपूर्ण सिलेबस बदलला जाणार आहे आणि त्यामध्ये भाषा विषयामध्ये मनुस्मृतीतली काही श्लोकांचं त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. ही गोष्ट जेव्हा माहीत झाली तेव्हा प्रचंड प्रमाणात त्याचा स सगळ्या स्तरामधून विरोध होत आहे. तसाच संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि आमच्या वारकरी परिषदेतर्फे सुद्धा मी या गोष्टीचा तीव्र निषेध करते. कारण आपण बघितलेलं आहे की आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये हजारो वर्षापासून आपण शिक्षणासाठी संघर्ष केलेला आहे आणि तो संघर्ष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे संपला असं आपण समजत होतो, पण तो संघर्ष असं वाटतो की अजूनही संपलेला नाही. कारण जर अशा पद्धतीने अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक शिकवले जात असतील तर हे अतिशय शिक्षण संस्कृतीला आणि विद्यार्थ्याच्या जीवनाला खूप काळ मागे नेणारी गोष्ट आहे. कारण आपल्याला माहीत आहे मनुस्मृतीमध्ये एकूण दोन हजार एकशे चौतीस श्लोक आहेत. त्या प्रत्येक श्लोकामध्ये ती मनुस्मृती अशा पद्धतीने समाजामध्ये जातीयता, विषमता आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की स्त्रियांना आणि शूद्रांना शिक्षणाचा अधिकारच नाही हे ठोसपणे मनुस्मृती सांगते. मग अशा मनुस्मृतीचे श्लोक आपल्याकडे अभ्यासक्रमात असावेत का? दुसरा मुद्दा असा आहे की जर एखाद्या वेळी मनुस्मृतीमध्ये चार वर्ण सांगितलेले आहेत तर ब्राह्मण वर्ग श्रेष्ठ का आहे? कारण ब्राह्मण हा ब्रह्माच्या मुखातून जन्मलेला व्यक्ती, अशा पद्धतीने त्या तो समाज उच्च असेल, त्यांना सगळे अधिकार असतील. तर मग सांगा, जर एखादा शिक्षक शिकवत असेल वर्गामध्ये आणि त्या शिक्षकाने अशा पद्धतीने शिकवलेलं असेल की मुखातून जन्म होऊ शकतो असं तुम्ही भाषा विषयामध्ये शिकवायले आणि नंतर थोड्या वेळात किंवा पुढच्या वर्गात तुम्हाला सायन्समध्ये जर तुम्हाला शिकवायचे आहे रिप्रोडक्शन सिस्टीम समजा, तर रिप्रोडक्शन सिस्टीम इन ॲनिमल असू द्या किंवा ब ह्युमन्स असू द्या किंवा मग वनस्पतीमध्ये सुद्धा असेल, तर मग ते तुम्ही कसे शिकवणार आहात? एका ठिकाणी जर तुम्ही अशा पद्धतीने मनुस्मृतीचं ज्याला आपण म्हणू की तुम्ही अशा पद्धतीने संगोपन करताय, ते मूल्य तुम्ही मुलांमध्ये रुजवत असाल तर नक्कीच तुम्ही समाजाला आणि येणाऱ्या पिढ्यांना हजार वर्ष मागे घेऊन जात आहात आणि यामध्ये हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने मी या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करते आणि हे जर थांबवलं गेलं नाही तर यासाठी फार मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहील असं या ठिकाणी ठामपणे सांगते. धन्यवाद.